लाडक्या बहिणीविषयी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तुम्ही आतापर्यंत बघत असाल अनेक बातम्यांमध्ये किंवा यूट्यूबमध्ये सारखे मेसेज मिळत फिरतायत, तीन हजार रुपये महिलांना वाटायचं काम सुरू झालेलं आहे किंवा एकवीसशे रुपये देण्याचं काम सुरू झालेलं आहे आजपासून वगैरे वगैरे अनेक मेसेज सोशल मीडियावरती सध्या तरी फिरतायत. आता नेमका या लाडकी बहिणी योजनेचं काय आहे, कारण सारखी या योजनेविषयी काय अपडेट येत असतात याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. आणि खरोखर आजपासून तीन हजार रुपये महिलांना मिळणार आहेत का किंवा एकवीसशे रुपये खरोखर मिळत आहेत का, मिळत आहेत तर नेमकं कोणाला मिळत आहेत, का मिळत आहेत, कोणत्या अकाउंटवाल्यांना लवकर मिळत आहेत, याबद्दल डिटेलमध्ये माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ समजून घ्यायचा आहे आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर नमस्कार, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्व माता भगिनींना आवर्जून आणि व्यवस्थित लक्ष देऊन संपूर्ण व्हिडिओ ऐकायचा आहे. मेसेज खूप व्हायरल होत आहेत, रोज तुम्ही बघतायत. तीन हजार रुपये आजपासून सुरुवात झाली, एकवीसशे रुपये आजपासून सुरुवात झाली किंवा दिवाळी बोनस वगैरे असे मेसेज खूपच चालू आहे. सगळ्यात पहिले आपण प्रकरण जाणून घेऊया. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका चालू आहेत. ठीक आहे, विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी चालू आहे. दोन महाराष्ट्रामध्ये महत्वाचे पक्ष आहेत, एक म्हणजे महायुती सरकार आणि दुसरा म्हणजे महाविकास आघाडी. ठीक आहे, या दोन विकास आघाडी या दोन महत्वाचे पक्ष आहेत आणि या पक्षांकडून दररोज लोकांसाठी आम्ही काय करणार किंवा पुढच्या पाच वर्ष आम्ही पब्लिकसाठी काय करणार, लोकांसाठी काय करणार याबद्दल सांगत आहेत. आता यामध्येच महाविकास आघाडी सरकारने महालक्ष्मी योजना आणली की जर आमची सरकार आली तर महालक्ष्मी योजना आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर राबवू आणि या योजनामार्फत महिलांना तीन हजार रुपये प्रति महिना देऊ. आता ज्या पद्धतीने महाराष्ट्रभर महायुती सरकारची लाडकी बहीण योजना चालू आहे आणि लाडकी बहीण योजना विषयी तर लाडकी बहीण योजनेमध्ये दर महिन्याला महिन्याला महिलांना पंधराशे रुपये मिळत आहेत. आतापर्यंत महिलांना जर पाहिलं आपण तर साडेसात हजार रुपये दिले गेलेले आहेत किंवा वाटले गेलेले आहेत. आता प्रश्न निर्माण होतो की महालक्ष्मी योजनातर्फे महिलांना तीन हजार रुपये मिळणार, हे काय आहे? हे एक अंदाज आहे की नाही आम्ही असं नाही असं करू. आणि हे जर आपण बघितलं तर हे प्रॅक्टिकली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे.
आणि त्यामुळेच आता हे ज्या पद्धतीने पंधराशे रुपये महिलांना देऊ केलेत किंवा ज्या पद्धतीने महिलांना आतापर्यंत साडेसात हजार रुपये मिळू लागलेत, आता यांच्याबरोबर महाविकास आघाडी सरकारने पण चालू केलं की आम्ही सुद्धा आता महिलांना प्रति महिना तीन हजार रुपये वाटू ला महालक्ष्मी योजना अंतर्गत. आणि या सर्वाच सर्व गोष्टींमुळे प्रश्न निर्माण झाला की पैसे आज मिळणार आहेत की उद्या मिळणार आहेत. तर बघा, या सगळ्या गोष्टी मी तुमचं क्लिअर करून देणार आहे. महालक्ष्मी योजना असेल, ही योजना कधी अंमलात येईल? ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार येईल त्यावेळेस ही योजना येते का नाही येते ते नंतरच्या गोष्टी आहेत. पण अगोदर सरकार आली तर ही योजनाचा विचार केला जाईल. पण आता सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे लाडकी बहीण योजना आणि प्रॅक्टिकली लाडकी बहीण योजना मार्फत आतापर्यंत महिलांच्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपये जमा झालेले आहेत. आता तुमच्यापैकी किती अशा महिला आहेत त्यांनी कमेंट करायचंय, सांगायचंय की किती पैसे तुमच्या खात्यामध्ये आतापर्यंत जमा झालेले आहेत ते. ठीक आहे, तर या गोष्टी क्लिअर झाल्या. आता पुढचा गोष्ट आहे, खुद्द एकनाथ शिंदे साहेबांनी काय सांगितलं होतं आपल्याला की आतापर्यंत जुलै ते नोव्हेंबरचे हप्ते आम्ही दिले आहेत. आता पुढचा जो काय हप्ता येणार आहे तो हप्ता मिळणार आहे डिसेंबरचा हप्ता, एकंदरीत सहावा हप्ता मिळणार आहे. ठीक आहे, सहावा हप्ता मिळणार आहे डिसेंबरचा. आणि आता जो काय डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे तो महिलांना मिळणार आहे एकवीसशे रुपयेचा हप्ता मिळणार आहे. कितीचा मिळणार आहे? एकवीसशे रुपयेचा हप्ता आता महिलांना मिळणार आहे. पण परंतु याच्यामध्ये काय सीन झालं, मागच्या वेळेस महिलांना फक्त साडेचार हजार रुपये दिले गेलेत. आचारसंहिता लागली त्यामुळे जे काही ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार रुपये येणार होते ते तीन हजार रुपये महिलांना मिळाले नाहीत. मग अशा महिलांना ते तीन हजार रुपये प्लस हे एकवीसशे रुपये असे जवळपास पाच हजार शंभर रुपये महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. पण कधी जमा होणार आहेत तर लक्षात घ्या, याच महिन्यामध्ये नोव्हेंबरच्या चोवीस तारखेपासून सुरुवात होईल. हा, मग तुम्ही कोणत्याही बँकेमध्ये तुमचं अकाउंट असू द्या, तुम्हाला म्हटलं पोस्टवाल्यांच्या बँक खातेमध्ये अगोदर पैसे येतात असं काही नाहीये. तुम्ही पोस्टात अकाउंट असू द्या किंवा जे काल मी जवळपास चौदा बँकांची लिस्ट सांगितली या बँकापैकी कोणत्याही बँकेत असू द्या किंवा तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये राहत असाल, तुम्ही मुंबईमध्ये राहा, पुण्यामध्ये राहा, नाशिकमध्ये राहा, यवतमाळमध्ये राहा की कोणत्याही जिल्ह्यामध्ये राहत असणार, तुम्हाला हे फिक्स मिळणार आहेत.
हे एकवीसशे रुपये फिक्स मिळणार आहेत. कधी मिळणार आहेत? चोवीस तारखेच्या नंतर मिळणार आहेत. तुम्ही म्हणाल आत्ता आम्हाला पैसे पाहिजे किंवा आत्ताच पैसे भेटले पाहिजे, तर असं नाहीये. मी त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी क्लिअर करून देतो, कारण सोशल मीडियावरती जर आपण बघितलं आता पैसे मिळायला सुरुवात झाली, आतापासून पैसे मिळत आहेत, एवढे पैसे मिळत आहेत, तेवढे पैसे मिळत आहेत, या लाडक्या बहिणींच्या अकाउंटला जमा झाले, त्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटला जमा झाले. तर तुम्हाला काय म्हटलं मी, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपला एक व्हिडिओ बघितला, पुन्हा दुसरा कोणाचाही व्हिडिओ बघण्याची आवश्यकता नाही. सांगितलं काय तुम्हाला मी आज की जे तीन हजार रुपये भेटतायत ते काय भानगड आहे, तर ती आहे महालक्ष्मी योजनेचं, परंतु ते त्यांची सरकार येणार तेव्हा ते देणार आहेत, ही गोष्ट क्लिअर आहे. आणि आपली जी महायुती सरकार आहे त्यांच्या मार्फत एकवीसशे रुपये मिळणार आहेत. कधी मिळणार आहेत तेही गोष्ट सांगितली मी तुम्हाला. कधी मिळणार आहेत? चोवीस तारखेच्या नंतर मिळणार आहेत. राहिला प्रश्न पोस्टवाल्यांच्या अकाउंटला पैसे जमा झालेत का नाही, जोपर्यंत आचारसंहिता संपत नाही, आचारसंहिता संपत नाही तोपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार नाही, ही गोष्ट समजून घ्या. मग आचारसंहिता संपेल, वीस तारखेला मतदान होतील, ओके, वीस तारखेला मतदान होईल, त्याच्यानंतर तेवीस तारखेला निकाल लागेल आणि चोवीस तारखेपासून लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात होईल. पण ही पण गोष्ट तेवढंच लक्षात ठेवूया बरं का, जर महायुतीचं सरकार आलं तरच तुम्हाला पुढचं पैसे चालू राहतील असा माझा अंदाज आहे, कारण सरकार बदलल्या, नियम बदलला, बाकी तुमच्यावरती आहे. वीस तारखेला आवर्जून वोटिंग करा, जो व्यक्ती तुमच्या कामाला येणार आहे त्या व्यक्तीला वोट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया. अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र परिवारामध्ये देखील हा व्हिडिओ शेअर करा. तर नमस्कार माता भगिनींनो, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.